नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वजडीचा रस्सा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी मी एक कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. कुकर जरा मोठाच घेतलेला आहे, कारण शिटीमधून ते बाहेर तेल निघायला नको, नाहीतर चव जाते सगळी. कुकरमध्ये मी दीड पळी तेल घातलेलं आहे. आधी तर मी ही चरबी तेलामध्ये तळून घेणार आहे. चरबी तळून घेतल्यामुळे त्याचा तो उग्र वास आहे ना, तो जास्त येत नाही, वास चांगला येतो, सुगंध चांगला येतो. अशा प्रकारे मी तळून घेणार आहे. एक कांदा बारीक कट करून टाकायचा आहे फोडणीसाठी. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा व्यवस्थित. कांदा परतून झाला की एक चमचा हळद टाकायची आहे, तेही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि हे जे मी वाटण केलेलं आहे ना, याच्यामध्ये सुकं खोबरं आहे, लसूण आहे आणि गरम मसाल्यामध्ये खडे मसाले, काळी मिरी, लवंग, दालचिनी, कोथिंबीर आणि अद्रक एवढं टाकून मी हा मसाला तयार केलेला आहे. याने खूप छान चव येते रशाला. आता या मसाल्यामध्ये आपण वजडी वजडी टाकून घ्यायची आहे. आधी तर चरबी टाकली, ही आतडी टाकली, आता वजडी टाकून घ्यायची आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला लागला पाहिजे त्याला. अशा प्रकारे एकदम मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे वजडीचं पाणी, वजडीला पाणी सुटतं स्वतःचं आमचं असं. हे बघा पाणी सुटलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पाणी आटवून घेतलेलं आहे, बघा आटलेलं आहे पाणी. आणि त्याच्यामध्ये टाकायला मी पाणी गरम करायला ठेवलेलं, ते पाणी टाकते. पाणी जरा जास्तच घालायचं, कारण आपल्याला शिट्ट्या जास्त द्यायच्या आहेत. कमीत कमी सात ते आठ शिट्ट्या तरी द्याव्या लागतील आपल्याला, तेव्हा वजडी चांगली शिजेल. झाकण लावून घेऊन आपण शिट्ट्या घेऊया. इकडे रश्श्यासाठी हे वाटण, खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर. कुकर पण आपला गार झालेला आहे, बघूया आपण उघडून वजडी शिजले की नाही ते. वजडी चांगली शिजलेली आहे. आता आपण रस्सा करून घेऊया. कढईमध्ये मी तेल घालते एक पळी. आता याच्यामध्ये मी जास्त मसाले काहीच टाकत नाही, हा फक्त घाटी मसाला आहे, घाटी मसालाच टाकते. याच्यामध्ये मटण मसाला नाही टाकत आहे, गरम मसाला नाही, काहीच नाही. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण त्याच्यामध्ये टाकायचं, तेही आपण व्यवस्थित परतून घ्यायचं.
त्याच्यानंतर मसाल्याचं थोडंसं राहिलेलं पाणी ते टाकून घ्यायचं. मसाला चांगला आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर शिजवून घेतलेली वजडी त्याच्यामध्ये टाकायची. याच्यात वेगळं पाणी दुसरं मी काहीच टाकलेलं नाही आहे, जे आपण आपण शिजवून घेतलेली ना वजडी त्याचंच पाणी टाकलेलं ते. तर हा आपला असा वजडीचा रस्सा तयार झालेला आहे. उकळी फुटली आहे चांगली. आता याच्यात आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.